आज सत्कार झाला तुमचा, आहे ना? तुझे मम्मी पप्पा पण याच शाळेमध्ये शिकवतात आणि त्यांच्यासमोर सत्कार घेताना काय वाटलं तुम्हाला?
खूप अभिमान वाटला, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माझ्या आई वडिलांना अभिमान वाटला असेल असं मला वाटतं. आणि म्हणजे सगळ्यांच्याच पालकांना अभिमान वाटला आहे त्यांच्या मुलांचा, त्यामुळे मी आज खूप आनंद.
तुझं काय सांगशील तू?
हो, मला पण खूप छान वाटलं.
आजी पण आली कार्यक्रमाला.
हो, आजीला पण खास यायचं होतं, नातीचा आता सत्कार होता, त्याच्यामुळे ती म्हणली नाही मला यायचं आहे, तिला बघायचं आहे. तिला पण खूप आनंद वाटला. छान वाटलं आता.
तुम्ही दोघी जुडवा आहे ना? काय सांगशील?
काही नाही, छान वाटलं. आई वडील मला सुद्धा छान वाटलं त्यांना आनंद. काय नाही, छान वाटलं, अभिमान वाटला जरा.
तुमचं बघाय काय नाही एकदा नात नाही लावलेल्या पोरी.
हा ना? फेटा डोक्यावरती वाजत गाजत असं भारी वाटलं ना?
हं.
कसं वाटलं म्हणताय?
कसं वाटलं?
बरं वाटलं ना तेवढ्यात.
आहे ना? कौतुक कौतुक वाटतं पोरांचं.
हो ना.
मार्क किती पाडले तिनं?
हा,
मार्क किती पाडले तिनं?
तिने 93.80.
93.80 तेवढे मार्क पाडलेत.
हो.
आणि आदित्यला पण चांगले होते मार्क ना?
आदित्यला किती होती म्हणतायत?
आदित्याला पण भरपूर.
आहे की नाही? भारी वाटतं असं, आहे की नाही सत्कार बघितल्यानंतर?
हो.
तुम्ही काय सांगाल आदित्यच्या?
खूप छान वाटलं.
त्या आज मागं लागून आल्या की मला नातीचा कार्यक्रम बघायचा.
मला यायचंच होतं.
हां
मी या दिवसाची वाटच बघत होती.
हां हां हां, भारी वाटलं.
खूप छान वाटलं. आता या शाळेत परत यायला भेटायचं नाही हेच वाईट वाटतंय पण. कारण आता दोन्ही मुलांचं झालं शिक्षण इथलं.
हां, चालेल चालेल, ठीक आहे. असंच यश तिथून पुढं मिळो.
छान.